राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय वळाला मासे पकडायला. सोबत आहे मित्र साहेबराव, खालच्या साईडला आहे मित्र गोरख सावळे. तर आज एक डोह पाहिला आम्ही, त्याला वस पाईप लावायचे आणि मग तो वस पाईपाना तो डोह खाली करायचे आणि मग जेवढं मासं सापडतील ते मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो. पाहू आता वस पाईप दोन लावलं ती आणि एक पाईप घेऊन चालत हे पहा. तर आता हाही वस पाईप आपल्याला लावायचे त्या डोहाला. तर चला हा पहा वस पाईप चालवला आहे खाली डोहाला लावायला. आता पाऊस झाल्यामुळे ना डोह फुल भरलं ती आणि पाणी वाहते, त्याच्यामुळं डोह खाली जरी केलं तरी ते पुन्हा भरून येणार आहे ती. चला आता खाली आमची बाकीची टीम गेले वस पाईप लावायला. दोन वस पाईप लावलं ती आणि आपल्याला जो डोह उपसायचे ना तो पहा इथं समोर दिसतोय, हा डोह उपसायचे. तर आपल्याला ह्या दसाना खाली जावं लागणार आहे मित्रांनो. आता खाली त्याच्यात बरंचसं मासे आहेत, चिलाप्या मासे आहेत त्याच्यात जास्त करून. हे पहा, हे खाली हा डोह उपसायचे आपल्याला आणि बाकीची आपली टीम खाली गेले पैप घेऊन ओस पैप लावायची आपल्याला. पाहू आज किती मासं सापडतात आपल्याला ते. तर आपण तीन पैप आणलं ते आणि या दोन ओस पैप लावलं आपण आणि तिसऱ्याला आपण ओस लावणार आहे ते. आणि एवढी मोठी पातळी आहे ना, भरपूर पाण्याचा पसार आहे हा. हो आता ही किती मिनिटात खाली होते किंवा किती तास पण लागू शकतात. आता ओस लावायचं काम चालू आहे. इथं लव बाबा आहे आणि हे पहा दोन पाईप ऑलरेडी लावलंच आपण, तिसरं लावायचे आपल्याला, कारण भरपूर पाणी आहे ना. आणि तिकडं गोरख जो आमचा मित्र आहे त्यांना पाईप धरला आहे बरोबर. पाहू आता ओस कसा लागत होतो. चला आता आपण खाली चालू आहे. तर दोस्तांनो, आता ह्या पाईपाला ओस लावायचं काम आमचं चालू आहे. आता वरच्या साईडना साहेबराव पाणी भरतोय आणि इकडं गोरख त्याचा तोंड दाबून धरलाय पाईपाचा पहा. आणि एकदा प्रेशर चालू झाला का लय जबरदस्त पाणी येईल. साहेबराव तू मध्ये ये ना तिकडं, मधी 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 मध्ये हा. तर आता त्या मध्ये जोर पडलाय ना पाईपाला. आला असेल आता, आला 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 आला. तर पहा आता त्या मध्ये जोर पडला होता ना पाईपाला. काही मित्र वरच्या साईडना आहे ती आणि अजूनही पाणी आलं नाही. तर आता पाहू किती ओस लागत होतो.
नाही अजून आला.
वाजत आहे.
वाजत आहे.
तर मित्रांनो, हे एक आयडिया आहे बिना मोटरीची.
हवा येते.
हवा येते, एअर येतं, एअर एअर. तर अजूनही प्रयत्न हा सक्सेस झाला नाही.
नाही अजून.
हो आता कितपत सक्सेस होतो.
ठेव, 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 खाली ठेव. तर मित्रांनो, हा प्रयत्न चालूच आहे.
मागे दादा रिटर्न पाहिजे रे पाणी.
पाहू आता किती गतीनं पाणी खाली येत आहे त्या. तर वर एक मित्र भरतोय पाणी पाईपात.
पाणी भरला नाही अजून.
आणि अजून पाणी काही पाईपामध्ये भरलं नाही. तर पहा दोस्तांनो, आपली आयडिया सक्सेस झाली. बा पाईपाला मस्त वस लागलाय, जास्त प्रेशरना पाणी येत आहे आता. आणि बाकीचं जे आहेत ना ते दोन वस आपण तिकडं लावलं आणि आता आपली ही आयडिया सक्सेस झाली. पाहू आता वरचा डो किती मिनिटात खाली होतोय किंवा किती तास लागू शकतात ते. तर पाहत असताना बरंचसं आपल्याला ह्या डोहाचं पाणी खाली होईल दिसतंय. ह्या दगड आहेत ना, ह्या पूर्ण आता उघडी पडत चालल्या ती. आणि याच्यामध्ये चिलापी मासे जास्त करून तो आपल्याला पकडायचे. आता समोर साहेबराव आहे आणि तिकडं आपण ऊस पाईप लावलं तिकडं लव बाबा. दोस्त, तो नाव काय? युवराज. काय आडनाव? युवराज भांगरे. इकडेच राहते ना वस्तीवर. तर मग अशी आमची टीम आहे. वरच्या साईडला गोरख सावळे, त्याने एक पाईप आणलं आहे. हे पहा, आता हा डोहा आपल्याला खाली करायची आणि हा जरी डोहा खाली झाला ना तरी ह्या डोहामध्ये पाणी पुन्हा येईल, कारण वरच्या साईडने ना, वरच्या साईडला पूर्ण वळाचं पाणी चालू आहे, त्याच्यामुळं हे काही पाणी पूर्ण आटणार नाही. हा पूर्ण डोहा जरी खाली झाला तरी पूर्ण याच्यामध्ये पुन्हा रात्रभर हे पाणी भरून येईल, कारण आता हे पावसाळ्याचे दिवस आहे ते. आणि ह्या तळ्याचा धरणाचा स्थिर आहे, तिटवी धरणाचा हा धरण पुन्हा एकदा भरून येणार आहे खालून वर. तर कसं आहे दोस्तांनो, आपण तीन ऊस पाईप लावलं ते, पण ह्या पाण्याचा पूर्ण अंदाज घेता आपण चौथाही ऊस पाईप लावायचा विचार केला आहे. आणि पुन्हा एकदा चौथा ऊस पाईप आणला आहे आपण, चौथा पाईप आणला आहे. तर आता इकडून साहेबराव पाणी भरतोय आणि तिकडं जे आमचे मित्र ते युवराज, त्यांनी तो पाईप दाबून धरला आहे. हो, आता हा चौथा ऊस पाईप लागत होता नाही, तर हा चौथासुद्धा ऊस पाईप लावायचं काम चालू आहे. म्हणजे हे तीन आहे तीस आपल्याकडे ऑलरेडी.
ते गोल काढा लागला.
तर आता हा चौथा पण आपण ऊस पाईप लावतोय, कारण म्हणजे पटकन पाणी खाली होईल. बराचसा पाणी खाली झाला आहे आणि ह्या चौथा जर लावला तर आणखीन पाईप आपला पाणी ह्या जिकडं 1 तास लागायचं ना तिकडं म्हणजे पाऊण तासात किंवा 1 तासातच पाणी खाली होईल.
असं नाही करू.
तर तो प्रयत्न चालू आहे आपला आता चौथा ऊस पाईप लावायचा काम. आणि बरं पाईप चाल बरं. आता इकडून साहेबराव पाणी भरतो त्या पाईपामध्ये. हो, आता ही आयडिया सक्सेस होते का नाही? आपलं तीन ऊस पाईपांची आयडिया तर सक्सेस झाली, तिने असं आपलं फुल चालतं एकदम.
हा चौथा. हो, आता कितपत आयडिया सक्सेस होते आपली.
सोड रे, सोड.
झाला का चालू? आणि चौथा ऊस पाईप काय लागत नाही.
लाव धर रे.
थोडी आयडिया आपली.
याला.
चला, आता चौथा लागतोय. चौथा ऊस पाईप लागायचं काम चालूच आहे आपला.
काय या? काय म्हणताय?
हां, जर थोडा पुढं हा.
चालू का?
तर अजूनहीपर्यंत अजूनही ही आयडिया आपली सक्सेस होत नाही. आणि हा चौथा जर प्रेशर ना लागला तर नक्कीच आपला ह्या ज्या वरच्या पातळीतला पाणी आहे ना, ह्या लवकरच खाली होईल. हा एक प्रयत्न आपला. हो, आता भरला का पाणी? भरला का?
त्याला ना फक्त चमचा लागला ना.
हा, तोंड खाली लावून बा. आणि हे जबरदस्त असा प्रयत्न आणि ऊस पाईप लावायची एक आयडिया. हाले तोंड आला इकडे साहेबराव, हे पटकन पाणी खाली होऊन जाईल ना.
चल खाली.
चला, आता चौथा अजून पण आयडिया सक्सेस होत नाही.
लागला एकदम. नाही लागला, लागला का?
पाणी सोडलं का? सोडलं का?
गेला. ते पण हळूहळू दाबून जातो, काय करतो लगेच.
मित्रांनो,
याला जर हात पुढे सारखा
थोडी आयडिया कमी पडत आहे. तर आता पाहत असताना आपल्या चौथ्यासुद्धा ऊस पाईपाची आयडिया आपली सक्सेस झाली.
याला परत सारखं ना लवकर मी याला जोडायचा पाहिजे. कसा काय पाहिजे जोडायचा, हे पुढे मी याला सारखं तुमच्या.
तो पण एकदम प्रेशरनं चालाय. तर आपल्या म्हणजे चार जे पाईप लावलं, चारही पण पाईप आता एकदम म्हणजे प्रेशरनं चालत, भरपूर पाणी ओढतात. हो, आता ही जो डो आहे, ही पातळी ही खाली व्हायला आता किती टाईम लागत होतो आणि आपल्याला किती मासं भेटणार आहेत आता हे व्हिडिओमध्ये आपल्याला पाया भेटणार आहेत. साहेबराव, पार कपडे काढून टाकल्या.
आता एरीच दिसत आहे मग त्याच्यामुळे टाकला काढून.
गाळा नाही मागा भिजत आहे ना.
हा, काय मागच्या मग टाकलं काढून.
तर मित्रांनो, आता ही पातळी आहे ना बरीच खाली झाली आणि जाळा टाकायचे काय?
हा, जा टाकू ना मग तिला पटकन.
तर चिलापी आहेत ना, आता ते इकडे तिकडे पळतात ना. मग आता साहेबरावनं आणलाय जाळा. चला, आता आपण जाळा मारून घेऊ. एक साईडला जाळा टाकू आपण, म्हणजे चिलाप्या आपल्या पाहू आता किती जाळ्यामध्ये गुंतत आहेत. कुठून टाकायचा आता? तिरका टाकायचा. चालेल चालेल चालेल. तर चला, आता आम्ही जाळा टाकतोय. पाहू आता जाळ्यात गुंतत आहेत का नाही त्या चिलाप्या. हे बा, हा लय मोठा चिलाप्या बरं का. इकडं मारायचा.
बरं बरं, तर चला मित्रांनो, आता बराच पाणी खाली झालं आहे. आपण आता जाळा टाकतोय आणि आपलं ओस पाईपसुद्धा एकदम जोरात चालते. पाणी अजून तरी बराच पाणी आहे. आखा पाणी व्हायला किती टाईम लागत खाली साहेबराव?
तरी अर्धा अर्धा एक तास लागेल.
अर्धा एक तास लागेल, तोपर्यंत आपण जाळाच टाकून देऊ नाही का. चला मित्रांनो, आज पहिल्यांदा बऱ्याच दिवसांना माशीला आलो आणि पहिल्या बऱ्याच दिवसांना आज साहेबरावशी भेट झाली आपली. भिजून घ्यायची ना? चालेल चला, आलो मी, येऊ का? तर पहा मित्रांनो, आपला हा जाळा आता टाकलाय. एक गुतली बरं का, मला वाटतंय जाळा हलत आहे इकडे. तर मित्रांनो, आपला जाळा हल्लाय थोडासा, हो आता गुतले का काय, म्हणजे जाळा हलत होता. तर हा जाळा पहा, याला असा आपण म्हणजे असा फेस कापूस बांधलेले. तर जाळा हल्लाय आपला, गुतले का नाही ते पाहू आपण. आणि मी येऊ का तिकडं? आता तिकडून हुसकणी चालू आहे, माशांची हुसकणी चालू आहे. तिकडून साहेबराव आता मासा ते हुसकीतोय चिलाप्या. इकडं हल्ला होता, आता नाही हलत पण बरं का, गुतले बरं का काहीतरी. ह्या इकडं इकडं मध्ये गुतले पाय. तर मित्रांनो, इकडं जाळा हल्लाय आपला, पाहू काय गुतलंय का नाही. इकडं इकडं गुतले काहीतरी पाय. हे पाय पाय समोर बारीक दिसतंय. गुतले का? मोठी आहे का? मळ्या मळ्या गुतल्या का? <laughs> मोठा मळे ना, पण मग fishing नाही आणले का काही? हा इकडं मध्ये आहे काहीतरी. तर मित्रांनो, मोठा मळ्या गुतला आहे आपल्या जाळ्यामध्ये. चला आता हा बाय बाय, इथे एक डबल गुतला कुठंतरी. तर आता साहेबराव एक टाकल्या टाकल्या जाळाची बोनी झाली आपल्या. एक मासा गुतलाय. मळे आहेत नाही, मळे नाही ते, ते वेगळे ते. हां, ते राहू दे, राहू दे, ते राहू दे, ते आहे ते त्या पैसा. चला इथं काहीच गुतला नाही, ते काडी काढून टाक बरं. केवढा मळे, लय मोठा मळे गुतलाय. नाही माय का आला ना. तर मित्रांनो, आता हा बा एवढा मळ्या गुतलाय आपल्या जाळ्यामध्ये आणि ह्या टायमाला पूर्ण गाबळी मळे राहतात ते. चला आता हा मळे आपण ठेवून देऊ कडाला. राहू दे आता असंच राहू दे. हा पाणी खाली जाईल ना तसंच ते गुततील. जाळ टाकलं का आपला पूर्ण पाच दगडानं कुठं काही. चला मग आता हा मळ्या कडाला ठेवून देऊ. ही अशी साईज गुतते आणि चिलापी ह्याच्यापेक्षा मोठा आली आधी. दोस्तानो, आता पाणी बराचसा लय खाली झालं आहे. मग आम्ही त्या जाळा टाकलाय ना, त्या असा चाळीत चाळीत आम्ही तिकडून वरून आलो आता खाली पाठीमागे साहेबराव. तर आता पाण्यात बसायचा म्हणला, पाण्यामध्ये शिरायचा म्हणला का पूर्ण कपडे काढून टाकले आम्ही. साहेबराव उतरतात का?
हा धरले, ठीक लागेल.
चिलापी धरले का?
हा.
बापरे, लय मोठी आहे.
हा बरं.
थांब थांब थांब, कुठं कुठं टाकत होती?
हां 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 गुतला बरं का. मोठी चिलापी किती आहे? पावशेर आहे का?
हा, पावशेरची आहे ना.
जाळावर करू का?
नाही.
तर मित्रांनो आता भरपूरच चिलापी गुताय सुरुवात झाली. आम्ही कोंडीत चालू आहे. पाहू आता ती मी दाखवतो आपल्याला केवढी चिलापी ती. हां बरं दाखव केवढी. हे बा मित्रांनो, ज्या मोठी चिलापी आहे त्या मान नाही ना, मस्त चिलापी. एक मळ्या गुतलाय आणि एक चिलापी निघून गेली आपल्याकडून. हे बा पूर्ण चिलाप्या गुताय सुरुवात आहे. चला आता ही चिलापी आपण ठेवून देऊ. ह्या जाळा पूर्ण आपण चाळीत आलो आहे. साहेबराव तो जाळा पूर्ण जमिनीला टेक ना खाली, तिकडे टेकला का नाही पे टेकून पे म्हणजे मग आपण ना पहिला सुरुवातीला काय करू, इकून टेकीत नाही आणि मग तिकून बरोबर आणू. हां गुतले तिडे तिडे गुतली बरं का. हां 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 काढ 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 जाळ पै आणि ते काढ. तर मित्रांनो तिथे एक चिलापी गुतले ते बा, तिनं फडफड केले पण मग पाहू गुतले काय गेली निघून. पाहू पै बरं साहेबराव गेले का निघून. तर आज आपल्याला चिलापी मासं भेटणार आहेत. मग आता पाहू किती भेटत ते. बाकीच्या ओंबळ्या गुतल्यात ह्या बा, बरेचसे अशा ओंबळ्या गुतल्यात. आहे का गेली? गेली
ओंबळी
ओंबळी नाही, चिलापी होती मोठी, लय फडफड केली ना. तर ती चिलापी गेली कुठेतरी. तर ओंबळी गुतले ओंबळी. चला आता ही देव काढायला टाकून मस्त चिलापी गुतले. पुढं आलं का? तर मित्रांनो आम्ही आता पूर्ण पाण्यात उतरलो. हो आज किती मासे भेटत आपल्याला त्या. आणि वसपाईपांचा आपला ह्या प्लॅन आज सक्सेस झाला. तर त्या पा तिकडून पाणी पूर्ण खाली आलं आहे आणि तिकडून आम्ही जाळा टाकीत टाकीत पूर्ण कोंडीत आणला इकडं. आणि ह्या मधल्या जागेत आहे ना बऱ्याचशा चिलाप्या आम्हाला आढळल्यात, म्हणजे टोळी आढळले. आता ती जी टोळी आहे ना ती आपण ह्या जाळ्याच्या साह्यानं आता इकडं कोंडवायचं काम करणार आहेत आपण. चला आता इकडे टाकायचं दगडाच्या साईडला. हां ह्या पटीत असली बरं का. चला आता पूर्ण कोंडू बरं इथं किती सापडतात. जरी इथं नाही भेटल्या तरी अजून आपली वर बरंच काम आहे. त्या वरच्या साईडला भरपूर चिलाप्या ते. हां ते टाक एकदम दगडो ठेवू आला तर खाली टेकून ठेवू. बरं जाळा वर आहे बरं का. चला मित्रांनो आता आपलं काम चालू करू आपण. हे पहा आपला जाळा आपण पूर्ण म्हणजे आता बाहेर काढून घेतला आहे. जेवढं आपल्याला आतमध्ये भेटल्या तेवढे आपण आताच पकडल्या. आणि बाकीचे आता हे पहा ह्या पापलेट माशासारखं मासं गुतलं हे पहा असं. आणि काही ओंबळे आहेत, काही मळे पण आहे ती. तर हे पहा असं ह्या अशा ओंबळ्या, ह्या अशा पद्धतीने ह्या ओंबळ्या गुतल्या ह्या पहा. तर जवळजवळ आपला कालवण होत आहेस. तर आता आपण एवढं ह्या ओंबळ्या आणि हे पापलेट माशासारखं मासे आहेत ना हे काढून घेणार आहेत जाळ्यातून. आणि पुन्हा एकदा जाळा आपण टाकणार आहे. ती आपल्याला 2-3 चांगल्या रगाट चिलाप्या भेटल्यात. हे बघा आता एवढं काढून घेऊ आपण.
तर दोस्तांनो, आपण जे वसपाईप लावलं होतं ते बरंचसं आता बंद होऊन गेलं. ती आपलं फक्त एकच वसपाईप चालू आहे, त्याच्यामुळं मग पाणी बरंचसं अजून म्हणजे बाकी आहे. एवढं काय पाणी खाली होणार नाही. आणि वरूनसुद्धा पाणी चालू आहे, त्याच्यामुळं हा डोळं पुन्हा संध्याकाळी भरून जाईल. आणि तसं काही पाणी पूर्ण आटला नाही. आणि आता साहेबराव मी जाळा चालतोय जवळजवळ आम्ही 15-20 मिनटं झालं ह्या पाण्यामध्ये. बरंच खोल पाणी आहे ह्या, काही ठिकाणी उतुळे. साहेबराव गार नाही लागला काही?
मग आता निघाला.
<laughs> तर गारही लागत आहे मित्रांनो, कारण कसं पाहता समोर पाण्याची फळी पडली, म्हणजे पावसाचं वातावरण झालं आहे.
हां.
आणि आता पूर्ण ऊन नाही, मग जाम ऊन होता. आणि आता आम्ही हाय पाण्यामध्ये जाळा चालतोय. बरोबर, चल एखादा अर्धा लागलाय का नाही तर आम्ही तो ह्या पहा. <laughs> तर आता काही मासा आपल्याला भेटलं, थोडासा काय आपला कालवण झालं आहे, म्हणजे जास्त काही भेटलं नाही कारण पाणी काही खाली झालं नाही, पण मग आपला कालवण झालं आहेच. आणि तसा साहेबराव भरपूर तरबेज आहे. साहेबराव विचारत तो कासाव होता.
हा होता ना.
काल साहेबराव या पाण्यामध्ये कासव पाहिला होता, तर नाही भेटला आम्हाला.
होता पण नाही. नाही भेटला.
मला जाळ्यामध्ये गुतल पण नाही, आणि गुतला असतं तरी आपण काय सोडून दिला असतं ना, त्याचा काय उपयोग नाही, नाही का.
हा. सोडून दिला होता.
चला आता हळूहळू आम्ही जाळा काढतोय, पावसाचा टाईम झाला आहे मित्रांनो. साहेबराव आता गळान पुन्हा ये जायचं बरं का आपण.
येऊ ना इकडं.
ह्या धरण नाही मित्रांनो, धरणाचं पाणी, पण मग धरण अजून खाली गेलं आहे. त्या पाठीमागं ते धरणाचं ओळखावून तिथपर्यंत पाणी राहत आहे. आजही जवळजवळ आपण म्हणजे पोहण्याची धमाल केली, थोडंसं मासे पकडायची ही आयडिया वापरली. चला मित्रांनो हळूहळू आता आपल्याला ह्या जाळा काढून घ्यायची. खेकड पकडले काय आता साहेबराव मित्रांनो, साहेबरावले तरबेज तेव्हा खेकड पकडले बुडीना, ते पहा मी दाखवतो आपल्याला.
हा.
हाय पार गडूळ पाणी झालं. अरे पळाली काय? <laughs> पळाली हातात निसटली काय?
गेली, जाऊ दे आता. हा धरतो ना.
नाही सापडतं सापडतं काय नाही एवढा. तर मित्रांनो गेली का?
गेली. गेली.
जाऊ आता साहेबरावले तर माणूस खेकडी मासं पकडायला, आणि त्याच्याबरोबर मला पण शिकवलं आहे त्यांना. आता असं मी पहिल्यापासून तरबेज आहे, पण आता मी काय एवढा पाण्यामध्ये पहिल्यापासून एवढा जात नाही. पहा हे एवढा पाणी अजून भरपूरच पाणी, हे काय पाणी आपली पूर्ण खाली झालं नाही आणि होणारही नव्हतं, आपल्याला माहीत होता बा. पकडली काय? <laughs> पहा साहेबरावना डबल पकडली, दुसरी पकडली तुझे, ही दुसरी पकडली.
हा, दुसरी दुसरी बारीक आहे.
पहा ह्या अशा बारीक बारीक खेकडीचं साहेबराव कितीही कालवण केले, कितीही कालवण केले, कारण त्याला ना ह्या पुरा अरे चावली चावली चावली. <laughs> चला मित्रांनो आता हळूहळू आपण ह्या आधी सोडून, आता तर त्याच्यापेक्षा मोठी पकडली हे पहा.
दे का सोड.
म्हणजे आता चालू चालू त्यांना 2-3 धरल्या. चला मित्रांनो हे नाही न्यायची, आपण जीवदान देऊन टाकू. आता आपण काही असं धरलं आणि आता आपल्याला टाईमच नाही ना तेवढा. साहेबराव पका गार लागला बुवा, चला जायचं का?
हा. चला आता चालायला आता. हा.
ओझं ओझं चला निघा, चला जाळा घे काढून हळूहळू गुतत का नाही काय?
हा, निघायचं. हा. दे दे का सोडून दे.
हां दे सोडून त्याला जीवदान. मित्रांनो खेकडीला आपण जीवदान दिला. चला आता पक्काच गार लागून गेलाय आणि समोर आहे ना जबरदस्त असा पावसाचा वातावरण.
तिकडूनच गोळा करतो आमदार साहेबराव. चला आता हे आपण एक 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 गोळा करू. चला, याच्यात काहीच गुतला नाही. मग झाडात गुतलो होतं आपल्या चिलाप्यान त्या. हे बा.
आई.
चला चला. तर हे पाच वाजता एवढल्या मोठ्याल्या 2-3 चिलाप्या आणि काही असं मासा आपल्याला भेटलं. ते बा, आपण ह्या फडक्यामध्ये ठेवलं तिथं. जवळजवळ आपला कालवण झालायच. साहेबराव, पैप काढून घेतो ना?
हा, मग आता काय?
चला मग आता पैप काढून घेऊ, कारण जास्त पाणी जर आलं तर जातील पुरण नाही का?
हा, पुरण.
कारण मग लय पूर येते वळाला. एवढं पैप आपण काढून घेऊ. एक कवच चालू आहे आपला, एक बाकीचं बंद होऊन गेलं, त्याच्यामुळं बाकीचं आता आपण काढून घेऊन जातोय आणि तो पण काढून घेणार आहे ती. आणि पाणी अजून बरंच लय मित्रांनो, पहा बरंच खाली जाईल, बरंच लय. पण आता वरून पण पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे ह्या काय आटणार नाही. आणि आता पण पावसाची संभव आहे, त्याच्यामुळे ह्या पाऊस जर जबरदस्त आला तर ह्या वळाला लगेच पूर येतोय. चला आता हे पै पण हे आपल्याला घेऊन जायचे घरी निघून आता. साहेबराव, आता मासा एकच जणाचा कालवण झाला आपला.
हा.
मग आता हे रमजी तुलाच मला नाही न्यायचं बरं का?
बरं, चालेल.
होते खातील पोरा सोरा चांगल्या.
हा हा.
तर चला मित्रांनो, आमचा एकच जणांचा कालवण झाला आज. आणि वातावरण पाच साईडला एकदम मस्त असं वातावरण आहे, हिरवागार एकदम. तर हा एक छोटा व्हिडिओ आज साहेबरावबरोबर बनवला, मासं पकडायचा. एक जणाचा कालवण झाला, पण मग काहीसा पाणी खाली न गेल्यामुळं आपल्याला जास्त काही मासं भेटलं नाही. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.